एक शायरी होत्या.
आप देखा ना ताव देखा, ये लगा ये छक्का.
कोल्हापूरची स्पेशालिटी आहे थालीपीठ, आप्पे, मिसळ.
सगळ्यांचा जेवण झालेला आहे आणि शेवटची पंगत बसलेली आहे आता. त्याच बायकोच्या शेजारी झोपतील त्यांच्याकडनं शंभर शंभर रुपये.
बोला होते तिला मेन
ती चिव आमची चिव ती हसता हसता अरे बाबा काल झाले चिंच टाकली. खतरनाक गर्दी होती. मुखदर्शन पण आम्हाला मला व्हिडिओ करायला नाही भेटली. त्याला होय मोबाईल बंद करायचं तर बंद केला ना, व्हिडिओ करायला भेटली तर मुखदर्शन भेटला. रास गर्दी आहे, म्हणजे रास अफाट गर्दी आहे. आम्ही आमचा बॅटलं घे का या दिवशी आलो, लय गर्दी भेटली. आता त्यांना तर पाच सहा तास पाच तास तर कुठंच ना त्यांना जात नाही. हे बघा इकडनं ह्या साईडनं तिकडनं जातान तिकडून तसं टर्न मारून मारून लगेच तिथं तिकडनं तिथं मध्ये पाया पडतात आणि लगेच तिथनं खाली उतरून येतात. आमच्या चपला आमचा मुखदर्शन करून आले बघा बाबा घेतला उचला. आमच्या अर्ध्या लेडीज गेलेल्या आहेत डायरेक्ट मेन दर्शनाला गेलेल्या आहेत आणि तिथं एवढी गर्दी आहे बाबा, रास रास गर्दी. चक्कर चक्कर आलेले आहेत लेडीजला, तरी पण त्यांना सांगलेला मुखदर्शन घेऊया. तर दोन तीन तास चार पाच तास कुठंच जाणार ना. वलवली पनवेलला भेटत नाही तर आम्ही थालीपीठ इथं खातोय.
थालीपीठ
हम्म थालीपीठ इथं खातोय.
हा खूप टेस्टी मिळतं इथे. कोल्हापूरची स्पेशालिटी आहे थालीपीठ, आप्पे, मिसळ, कोल्हापूरची स्पेशल.
स्पेशल का कोल्हापूर स्पेशल. भाऊ पालाला काय झाला हो? <laughs> झाला पोट भरला. आणि इकडं आप्पे आप्पे ट्राय करतात आमच्या निधी भाचीस. इकडं वीर ट्राय करू आम्ही. काय खाता आप्पे मारा गप्पे ना केला निधीच्यान केला निधी. बघा स्कूल ट्रिप पण आलेली, सफेद टोप्या आणि गुलाबी टोप्या. लग्न केल्यावरती हाल आमचे हाल. एका साईडला पर्स दिले, सामान दिले, एक साईडला पोऱ्या दिले. काय भाऊ काय क्या से क्या हो गया नाही. इकडं पण इकडं चणा खायला लागतात भाऊ, आता काय करायचा तो बघ तो पोऱ्या मागतो बघा. <laughs> तर आम्ही आलो रिक्षामध्ये. हा हाय कटलून आलो. लय थांबा सांगतो मी पुढं काय काय झालं ते एक्झॅक्टली. मी आलो बस जवळ, ते अजून शॉपिंग करतात. तिकडे जेवायला गेले. राईस आहे नाही, चिकन आहे, चिकन राईस केलेला आहे. तर विषय असा आहे का आम्ही तिथे कोल्हापूरला पोहोचलो देवीच्या महालक्ष्मीच्या मंदिरात नऊ वाजता. तर दर्शन घ्यायला यांना पाच तास लागलं, पाच तास लाईनीत उभं होतं आणि अर्धा आम्ही मुखदर्शन करून आलो. तर लय लेट झाला आणि आता इकडे यायला पण जेवायला पण लेट झाला. तर आता इथनं डायरेक्ट मालवणला जाऊ. अर्धी जण लय लेट आली आमची, हे बघा ही लेट आली. तर सगळ्यांचा जेवण झालेला आहे आणि शेवटची पंगत बसलेली आहे आता. आता यांचा जेवण झाल्यावर डायरेक्ट मालवण. चिऊ हे चिऊ चिऊ हे चिऊ गौरा गौराबाई आमची. ही आई पण गेली, आई उठलं लगेच. तशी झोपले, झोपणार लागले का सारखा जाईल. तर बस थांबवले आम्ही.
मौसम बघा, मौसम बघा,
आमचे जावय मौसम सांगताना कसा आहे, कसा आहे मौसम इथला?
एक नंबर आहे
एक नंबर आहे ना,
राहण्यासाठी, एक नंबर जागा.
एक नंबर ना. बघा कसला भारी व्ह्यू आहे. लाल माती सगळी बघाल ना, अख्खी लाल माती. तर आमच्या इकडे डोंगरा भेटल, पण इकडे डायरेक्ट सगळी नारली बिरली ना, शा शांत वातावरण आहे.
कितना संध्याकाळ
आता अजून किती टाइम लागेल आपल्याला?
साडेपाच तास लागतील,
सॉरी सॉरी, गलती हो गई, गलती हो गई.
ते साडेतीन तास लागतील.
साडेतीन तास लागतील अजून जायला. आता इथनं पुढे जाऊ, नॉन स्टॉप जायला लागेल, कारण की आम्हाला लेट झालेला आहे कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनाला. अर्धी माणसं गेली पाच तासाचे लांगेन ना, आम्ही अर्ध गेलो मुख दर्शन करायला, ते लवकर झालं.
हा,
म्हणजे अर्ध राहिलं, त्यांनी पाच तास लाईनीत उभं राहिलं, त्यांच्यामुळे पाच तास आमचं तिथं वाया गेले. तर आता त्याच्यामुळे लेट झालं ना, तर मालवणला आम्ही लवकरच पोहोचलो.
हे सर्व बायकांच्या मुळे झालेले आहे.
ते यांच्यामुळे सगळं झालेलं आहे. बघा तोंडा करून इकडे आहेत.
हा, दोन दोन तासाला सांगतान थांबवतान आम्हाला संडास आले संडास आले म्हणून बोलतात.
हा हा दोन दोन बोटा दाखवता, हागाले आम्हाला हागाले.
हा, आणि सांगतात त्यांना सांगितलं आगीत लावा, ऐकलं नाही.
जायचं पराजो खाली.
समोरची भारी येईल आता.
All emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion, following the light that sets me
खाली चाय प्यायला उतरले ना आणि इकडं बिस्किट पुरा. बाबा बिस्किट पुरा न्याला. अरे अरे पळाले. हा हॅलो गाईज, आमची कॅशियर बघा पैसे मस्त. अरे खजिनदार अरे बाबा नुसत्या नोटा पाचशेच्या नोटा नुसत्या. इकडं आई बसले टोपी घालून. मालवण बस स्टँड इथं पोचलेलो आहे आम्ही. तर आता इकडनं रूमवाला येईल, तो न्यायला येईल डायरेक्ट. तर इकडनं जाऊ पुरं. तो अजून आला ना. हा आल्यावर जाऊ आपण. फायनली धडपड करीत आम्ही पोचलेलो आहोत. इकडून तिकडून बसचा धक्का गाईत. हे सौर मडाव आले सगळे जण आम्ही इथं झोपणार आहोत. प्रत्येक ग्रुप झाले ना वाटतं पहिल्याशीच. एक दोन तीन तिकडं. अरे तिकडे झोपलेली पण आधीच झोपलेली, जमटून ठेवली जागा. इकडे इकडे पण आम्ही जमटून ठेवले. इकडे पिंकी ताई सगळी जमटून ठेवले. सगळी जमटा जमटी चालू आहे.
एवढी मोठी पण तिकडं पण आहे.
चेंजिंग रूम पॉकेट मोठे कसं वाटतंय
मस्त, लय भारी.
एकदम? <laughs> वा वा. पिंकी ताई आम्हाला दोघांना बाथरूम लय भारी आहे. बाथरूम म्हणजे असं घाण नाही, चांगलं आहे बाथरूम. स्वच्छता आहे इथं, बाथरूमांची स्वच्छता आहे. तीच एक सगळीकडे घाण असतं, पण इथं बाथरूमांची स्वच्छता आहे. नाही तशी जेवण बनवू आम्ही.
इथे सगळं साफ करायला तर मस्त आहे, सगळा मस्त आहे. चला भेटूया थोड्या वेळात, चेंज करतो थोडा. काम कुठलं आहे हे बघा, आलेल्या लगेच चार्जिंग लावला. हा काय किती किती कपाचा मोबाईल हा?
वीस टक्के पण चार्जिंग नव्हती, अकरा टक्के.
हा का, मग एवढंच एवढंच चालवायचंच नाही त्याला, इथनं दौडा ते क्यू. इकडे बघ काहून दिवस चालले आमचा. सगळे का चार्जिंगला लावले आणि एक एक पण बोर्ड खाली ठेवले. झालेले इकडे कोलब्या सोलाला घेतल्या आणि काय दुसरा मच्छी बांगरा मस्त आहे की. तिकडं अर्धी जण आहेत, या दोघी मस्त असे मॅच बघायला येतात, लाईव्ह मॅच तशा बघायला आल्या दोघी. इकडं सोलाला येते सगळा लसूण कांदा बिंदा. हे इकडे बघा, हाय गाईज.
बड़े खतरनाक लोग हैं।
आणला आणला. आता थोड्याच वेळात जेवण बनवून होईल, मी दाखवता. तर रात्रीचे वाजले साडे अकरा, आमचं अजून जेवण बनतंय, लय लेट झालेलं आहे. तिकडनं महालक्ष्मीच्या दर्शनालाच लेट झालेलं आहे, मी आधी पण बोलले व्हिडिओमध्ये. तर आता सगळी जेवण बनवायला धरल्यान आणि इकडं पडून आहे मस्त पैकी. इकडं बघा फिरतान सगळे मस्त असं बजेटमध्ये मस्त असं मोठं हॉल भेटला आहे. बाथरूम सगळं चांगलं आहे, क्लीन आहे एकदम, काही टेन्शन नाही आहे. किती बारा हजार तेरा हजार काहीतरी घेते दोन दिवसाचे, दोन नाईटचे. तर बघा तुम्ही पण येऊ शकता फिरायला इकडं आलं. मस्त मॅरिनेट केलेली अशी मसाला लावून पिंकी ताईनी. चो हे जू इकडं दोन्ही महिन्या चपात्या पुसतान. मयुरी लय काम करतो मयुरी ग ना. पिंकू ताईला पिंकू ताईला जोड झाले, मैत्री जो एकदम घट्ट जमले दोघींची. तर जेवण आलेलं आहे चपाती आणि कोलबी. आता बागरा पण आहेत, पण मी बागरा खाईना. इकडं बसले सगळी जेवायला.
Five minutes later.
तर अशा प्रकारे आमचा जेवण झालेला आहे आणि आम्ही आता झोपायला आलेलो आहोत सगळी जण. बघा झोपले इकडे सगळं, तिकडं पण मंडळी झोपाची तयारीमध्ये. इकडं बघा, न बायको जवळ नवरा झोपला ना तर शंभर रुपये द्यायचं, तर नवऱ्याला झोपू ना देत बायको जवळ. काय मयुरे आम्ही जागा बदलली लगेच. बघा आमची जागा बदलली. या या काय नियम काय आहे? या या काय विषय आपला?
शेजारी या बायका झोपल्यानंतर त्याच्यासाठी पैसे का?
हा, कशासाठी पैसे मागायला आल्या? कशासाठी? अरे बाबा, वहिनीचा आवाज होता निघाला. पिंकी ताईचा शंभर गेलं बाबा, बाबा पिंकी ताई तुझा शंभर गेला, तुझा शंभर गेला ना?
सर्वांनी एकत्र झोपायचा. मग आज बायकोची जाऊन कशा नवऱ्याने झोपायला पाहिजे? त्याचे पैसे शंभर.
शंभर रुपये
शंभर रुपये पिंकी ताई तर शंभर गेलं, पण
नाही तुझं पाच
नको बोलता आमचं. ज्या बायकोच्या शेजारी झोपतील त्यांच्याकडनं शंभर शंभर रुपये वसूल करायला दापोलकरांजवळ गेली. ते भावी चादर घेतल्या अंगावर. बाबा इकडं माझ्या बघता वहिनी बोलता नको तुमचे पैसे, असं बोलल्या. शंभर भाऊ शंभर शंभर रुपये घेतात बायकांजवळ ना नवरा झोपलं ना त्यांच्याकडनं. काय ती कर ना, ती कर ना, त्या खजिनदार तिकडे आहेत. काय
आता झोपून काय करायचे? रात दारू पिले आम्ही. आप गलत बात काही करे.
काय तुमचा कमेंट काय बोला वेगळं का बाबा?
बाबांजवळ
एक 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 शायरी होऊ द्या, एक शायरी होऊ द्या.
हाँ आप देखा ना ताव देखा, ये लगा ये छक्का.
अरे बाबा बाबा तुझे कॉल केलेला आहे. वहिनी वहिनी
झोपलेला फोन चाल.
आमच्या तरफ से शंभर रुपये.
मला द्या मी.
काय खजिनदार तिकडे
कुठं?
उवा रास उवा रास उवा उवा करून मारतोय बाबा. किती उवा किती उवा.
पण यांनी जरी शंभर रुपये दिलं ठीक आहे,
बोल भाई बोल.
तुम्हाला पॅनेल शंभर रुपये दिला तरी ठीक आहे, बायको जर झोपायचं त्यांना मानलं, ज्यांनी नाही शंभर रुपये दिले त्यांच्या जिंदगी खूप
वा वा क्या बात है, बरोबर वा हा बरोबर बरोबर आहे, बरोबर वाला एक नंबर वाला.
खर्च करून आल्या.
गणेश भाऊ बाईचा शब्द कानावर पडला म्हणून दिला का दिल खुश. हो तिकडे दापलचा जावाय, दापलचा जावाय काय करतात? इकडं माईक बीक आणला, आता काय झोपून ना देत. गेली झोप आता, आता झोप नाही.
बाबा सुधार होतील बाबा भाऊ आता. बोला बोला. इकडं गणेश गणेश भाई गोदरी घेतली अंगावर. हा काय फरमाईश?
तेरे कदम जहाँ पड़े सजदे के तेरी राह में मुझको रुला रुला.
चला भेटूया सकाळी डायरेक्ट. आतासाठी good night, sweet dream, take care, bye bye.